बिस्किट हेल्दी असू शकतं का? असाच प्रश्न तुम्हालाही पडत असेल ना? म्हणूनच आज आपण आलो आहोत भरड धान्यांपासून बनवलेल्या हेल्दी बिस्किट आणि कुकीजच्या स्टार्टअपला भेट द्यायला पुण्यातील Susमध्ये. मूळच्या कोल्हापूरच्या असलेल्या गौरी पाटील यांनी फूड सायन्स आणि न्यूट्रिशनची डिग्री घेऊन काही वर्ष नोकरीसुद्धा केली, पण त्यांना स्वतःच्या व्यवसायाचं स्वप्न खुणावत होतं. सध्याच्या काळात ग्लुटन फ्री आणि शुगर फ्री कुकीजना असणारी मागणी बघून त्यांनी वोलसम फूड्स हा आपला स्टार्टअप सुरू केला. कुकीज बनवताना मैदा आणि साखर न वापरता गहू आणि नैसर्गिकरित्या बनवलेला गूळ वापरला जातो. गव्हाबरोबरच नाचणी, ज्वारी यांसारख्या भरड धान्यांपासून म्हणजेच मिलेट्सपासून बिस्किटं आणि कुकीज बनवले जातात. कुकीज बनवण्यासाठी पिठामध्ये गूळ आणि बटर घालून ते एका मोठ्या मिक्सरमध्ये टाकलं जातं. मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर ते मिश्रण मशीनमध्ये टाकून एकसारख्या आकाराचे गोळे बनवले जातात. प्रत्येक गोळ्याचं वजन करून त्याला विशिष्ट आकार दिला जातो. गरजेनुसार चोको चिप्स किंवा भोपळा, टरबुजाच्या बिया, चिया सीड्स वापरून अधिक आकर्षक आणि हेल्दी पद्धतीनं कुकीज सजवल्या जातात. यानंतर कुकीजचे ट्रे विशिष्ट तापमान सेट करून बेक होण्यासाठी ओव्हनमध्ये ठेवले जातात. बेक झाल्यानंतर थंड करून ठराविक वजनी प्रमाणात आकर्षक पॅकिंगमध्ये पॅक केले जातात. बाजारात अनेक केमिकल स्वीटनर वापरून बिस्किटं बनवली जातात, जी डायबिटिक पेशंटसाठी योग्य नाहीत. यावर उपाय म्हणून गौरी यांनी डायबिटिक फ्रेंडली प्रोडक्ट्स तयार केले आहेत. आहेत.
जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा आपले चारच प्रॉडक्ट्स होते, ज्याच्यामध्ये मैदा कशामध्येच नव्हता, काही गुळाचे होते आणि काही साखरेचे पण होते, depending on requirement of the customer. त्यानंतर मग जसं जसं मार्केट ट्रेंड लक्षात आला तसा प्रॉडक्ट रेंज वाढवली आपण. तर नाचणीचे लॉन्च केले, खपली गव्हाचे लॉन्च केले आणि सगळ्यात जास्त मेहनत घेतली ती म्हणजे आम्ही शुगर फ्री कुकीजवरती. तर शुगर फ्री जे आता मार्केटमध्ये आम्ही बघत होतो तर त्याच्यामध्ये काही ना काही केमिकल स्वीटनर्स होतेच, मग ते डायबिटिक पेशंटसाठी सेफ नसतात, त्याच्यामुळे अजून जास्त ग्लुकोज इंटॉलरन्स होतो. तर त्यामुळे माझं मोठ एकच मोटो होता की जे काही डायबेटिक प्रॉडक्ट आपण बनवणार आहोत डायबेटिक फ्रेंडली, तर त्याच्यामध्ये स्ट्रिक्ट गाईडलाईन्स दिलेल्या होत्या. डाय जे डायबेटिक डायटरी गाईडलाईन्स असतात, जे डायटिशियन्स असतात, एक्सपर्ट्स असतात, त्यांच्याकडून मी पूर्ण समजून घेतलं की what is allowed for those and what is not allowed. तर त्यांनी सांगितलं होतं की त्याच्यामध्ये पूर्ण खपली गव्हाचं पीठ हवं आहे, व्हीगन प्रॉडक्ट पाहिजे, म्हणजे ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दूध आणि दुधाचे पदार्थ नको आहेत, बट not even butter. त्यानंतर कुठल्याही प्रकारचं केमिकल स्वीटनर नको आहे, त्यामुळे natural sweetener, zero calorie sweetener त्यानंतर कोकोनट ऑइल आणि खपली गव्हाचं पीठ, एवढ्याच एवढेच रॉ मटेरियल होते ज्याच्यामध्ये मला प्रॉडक्ट बनवायचा होता. तर त्याच्यासाठी ऑलमोस्ट दोन ते दोनशे ते अडीचशे ट्रायल्स आम्ही घेतल्या आणि फायनली तो आता प्रॉडक्ट मार्केटमध्ये जवळपास दोन वर्षांपासून आहे.
उपवासाची बिस्किटं हे गौरी यांचं अजून एक वैशिष्ट्यपूर्ण प्रोडक्ट म्हणावं लागेल.
अजून एक प्रॉडक्ट आपला आहे तो म्हणजे उपवास बिस्किट्स. तर यामध्ये सुद्धा फक्त राजगिऱ्याचं पीठ आपण यूज केलेलं आहे आणि शाबू किंवा वरई पण नाही आहे, कारण बऱ्याच लोकं सोमवारीचे वरे वरई खात नाहीत, काही लोकांना शाबू पचत नाही, पण राजगिरा हे सुद्धा एक मिलेट आहे आणि हा सुद्धा एक ग्लुटन फ्री प्रॉडक्ट आहे. तर हा पण खूप माझा चांगला प्रॉडक्ट आहे. आता श्रावणामध्ये किंवा नवरात्रामध्ये, इवन आता मार्गशीर्षमध्ये खूप जास्त आवडला लोकांना, लोकांनी ॲक्सेप्ट केलं आणि त्याच्यामध्ये मी क्रॅनबेरीज यूज केलेल्या आहेत, त्यामुळे ते दिसायलासुद्धा अट्रॅक्टिव्ह आहे. अगदी जिम जॅम्स जस जसे असतात तसे ते दिसतात.
या चार वर्षांच्या प्रवासात गौरी यांनी एक महिला उद्योजिका म्हणून स्वतःची ओळख तर निर्माण केलीच, पण सहा महिलांना रोजगारही उपलब्ध करून दिला. वोलसमचे हे सर्व प्रोडक्ट्स ॲमेझॉन, इंडिया मार्ट यांसारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून कळवा.